नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील बीडमध्ये सरपंचाच्या खुनाने खळबळ उडाली आहे. खून झाल्यापासून आजतागायत मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. या हत्येविरोधात बीडमध्ये हजारो लोक बाहेर पडले. याचा राजकीय संबंध काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कोणत्या मंत्र्यावर कुणाचा खुनाचा आरोप, हत्येमागील सूत्रधार कोणत्या निशाचा शिष्य? वाल्मिक कराड हे महाराष्ट्र सरकारचे मंत्री Dhananjay Munde यांचे निकटवर्ती आणि कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. Dhananjay Munde यांच्या आश्रयाने वाल्मिकी कराड बीड, परळी आदी जिल्ह्यात गुंडगिरीचे आरोप होत आहेत. गेल्या दहा वर्षांपासून परळी मतदारसंघाच्या राजकीय व्यवस्थापनाची धुरा सांभाळत आहे. Dhananjay Munde यांनी राजकारण सुरू केल्यापासून वाल्मिक कराड सावलीप्रमाणे त्यांच्यासोबत आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, भाजपाचे सुरेश धस, मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि छत्रपती संभाजीराजे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि सत्ताधारी पक्षांचे डझनभर मंत्री आणि आमदारांनी मस्साजोग गावाला भेट दिली तेव्हा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मोकळेपणाने बोल बोलले. वाल्मिकी कराड आणि Dhananjay Munde यांची नावे घेतली जातात. जे कोणी दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा करण्याचे आश्वासन सत्तेत असलेल्यांनी दिले आहे. मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाबाबत सरपंच संतोष देशमुख यांचा सुदर्शन घुले नावाच्या व्यक्तीशी वाद झाला होता. यावरून सरपंच संतोष देशमुख आणि सुदर्शन घुले यांच्यात झालेला वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या खून प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे यांना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे फरार आहेत. चाटे आणि केदार या दोन आरोपींना तांबुवा गावातून तर प्रतीक घुले या याला स्थानिक गुन्हे शाखेने पुणे जिल्ह्यातून ताब्यात घेतले. बीडमध्ये महामार्गावर विष्णू चाटे यांचा पाठलाग करून हातकडी करण्यात आली. मात्र तीन आरोपी अद्याप फरार आहेत. या सगळ्यामागे वाल्मिकी कराड हे सूत्रधार मानले जातात आणि वाल्मिक कराड यांचे गुरु Dhananjay Munde आहेत. कराड हा जिल्ह्यातील सर्व शासकीय व सामाजिक कार्यक्रम पाहतो. Dhananjay Munde पालकमंत्री असताना अशाच पद्धतीने जिल्ह्याचा कारभार चालवत असत. Dhananjay Munde पालकमंत्री असताना त्यांच्या मनात एक आकर्षण होते. विशेष म्हणजे वाल्मिक कराडवर यापूर्वीही गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. या हत्येनंतर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मोठा गदारोळ झाला असून मुख्य आरोपी मानला जाणारा वाल्मिक कराड याला अटक झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एसीपीची बदली केल्यानंतर पोलीस तत्परतेने काम करत नसल्याचे आरोप विरोधकांनी केले आहे. त्यामुळे फडणवीस यांनी आरोपींची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. कराड यांनी शरणागती पत्करली आहे. Dhananjay Munde यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्याची मागणी विरोधक करत आहेत. आता सरकारची लिटमस टेस्ट सुरू आहे. ही बाब सरकार स्थापनेपासूनच फडणवीस यांच्यासाठी चिंतेची बाब आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.